राम राम मंडळी, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत शेंगोळा यात्रेमध्ये. jamner तालुक्यातील प्रसिद्ध यात्रा म्हणजे shengola yatra. तर मी तुम्हाला आता सगळं पूर्ण बघा तुम्ही आणि आपले चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. ओके.
पप्पा, तुमचा एक फोटो काढ द्या ना.
नमस्कार दादा, किती वर्ष झाले आपल्याला या यात्रेमध्ये आपलं दुकान चालू करायला?
आपल्याला 15 एक वर्ष झाले.
हो का? आणि आपलं नाव काय?
माझं नाव चंद्रकांत गुरव.
चंद्रकांत गुरव. हो का? आपलं प्रॉपर कुठले आपण?
शाप.
शहापूरचे आहे का? अरे वा. नाही, आपली यात्रा आता किती दिवस राहिली यात्रा?
हे यात्रेचा आज पहिला दिवस आहे.
पहिला दिवस आहे का?
हा, आता आजपासून समजा 15 दिवस.
हो. बघा मित्रांनो, आता ही यात्रा 15 दिवस असेल आजपासून. आज पहिला दिवस आहे या यात्रेचा. तर येत्या 15 दिवसपर्यंत ही यात्रा असेल. जर कोणाही याची इच्छुक असेल तर येऊ शकता मित्रांनो तुम्ही. धन्यवाद दादा, स्वागत आहे आपलं. तर चला मित्रांनो, ज्यूस पिऊया आपण सगळे. नमस्कार मित्रांनो, बघा या दादाचे दुकान. आपले दुकान कशाचे आपले?
आपले घडी, चष्मा, गॉगल, घडीची दुकान आहे.
हो का? आपलं नाव काय आपलं?
प्रवीण शर्मा.
प्रवीण शर्मा. किती वर्ष झाले आपल्याला इथं?
दादा, आपल्याला 10 वर्ष झाले.
10 वर्ष झाले का? आणि आता या यात्रा किती दिवस असेल इथं?
अजून 15 दिवस चालेल.
हो का? आज पहिला दिवस आहे हा?
पहिले फुल दिवस 15 दिवस.
हो का? ओके.
15 फुल चालेल.